नमस्कार, Neelam fashion creation मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कॅप हाईट आपोआप कशी तयार होते हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजावून सांगेन. म्हणजे तुम्हाला पहा कॅप हाईट किती घ्यायची याचं टेन्शनच राहणार नाही. तर पहा, हा जो ब्लाऊज आहे तो आहे चौतीस साईजचा, इथे तुम्ही पाहू शकता. पहा या पद्धतीने चौतीस साईजचा हा आपला ब्लाऊज आहे, सतरा इंच इथं भरलेला आहे. आता याची बाही किती इंचाची आहे पहा, इथला भाग असा व्यवस्थित करून बाही आपल्याला मोजायची. पावणे चार इंच इथं बाही येत आहे, आपण चार इंच बाही घेऊया. पहा इथं आपण चार इंच बाही घ्यायची. तर कॅप हाईट कोणतीही तुमची बाही असो, लांब असो, मोठी असो, कॅप हाईट आपोआप कशी तयार होते हे मी तुम्हाला सांगते. ही झालं बाहीचं, बाहीची उंची आपली झाली. पहा मुंढा मोजण्यासाठी सुद्धा इथून हे फिटिंगचा पॉइंट आहे तो अगदी व्यवस्थित पकडायचा. पहा एकावरती एक असा आला पाहिजे आणि परत इथून आपण हा मुंडा घेर पहा असा मोजायचा आहे. तर किती आला, बरोबर सव्वा सात इंच मुंडा घेर आलेला आहे. तुम्ही पहा असा तिरका सुद्धा मोजू शकता, परंतु काय होतं यामध्ये थोडासा मुंडा घेर जास्त भरतो. पहा पाव इंच एक्स्ट्रा भरला असा थोडासा तिरका ओढल्यानंतर, त्यापेक्षा एकदम परफेक्ट म्हणजे हा जो घेर आहे आहे असा आपल्याला मोजायचा आहे. पहा सव्वा सात इंच इथं मुंडा घेर आलेला आहे. आता दंडघेर किती येतोय हे पाहूया. तर त्यासाठी आपल्याला इथून दंडघेर मोजायचा आहे. सव्वा सहा इंच इथं पहा दंडघेर आहे, सव्वा सहा इंच. ठीक आहे. तर कॅप हाईट आपली कशी तयार होईल ते मी तुम्हाला सांगते. चार इंच बाही आहे, त्यामध्ये आपण एक इंच प्लस करूया. पाच इंचावरती इथं मी बाहीचं मार्किंग करून घेतलं. पहा अजून एकदा असंच मी पाच इंचावरती मार्किंग करून घेते. घेतल्यानंतर आता इथे आपल्याला कॅप हाईटची गरज पडते. उंची टाकल्यानंतर आपण काय घेतो, कॅप हाईट. तर जो कोणता तुम्ही ब्लाऊज कटिंग करत आहात मापाचा तो घ्या आणि इथे पहा कॅप हाईट मोजताना तुम्ही हे जे अंतर आहे ते मोजायचं नाही. फिटिंग केल्यानंतर पहा हे जे अंतर आहे हे मोजायचं नाही, कारण हे अंतर जे आहे ते नेहमी जास्त भरतं. तर हे इथून जे अंतर आहे हे मोजायचे.
किती आहे हे पाहायचं. तर टोटल आहे पहा दीड इंच हे अंतर आहे. इथे पहा हे दीड इंच आहे. तर कॅप हाईट पहा, हे अंतर आपलं हे दीड इंच भरले. परत मी सांगते, हे अंतर जे आहे ते किती आहे, दीड आहे. तर बाहीची उंची किती आहे, चार. त्यातून आपल्याला हे दीड जे आलेलं आहे पहा इथं शिलाई सहित आहे आलेलं आहे ते मायनस करायचंय. किती राहतात, अडीच इंच. पहा या पद्धतीने या पद्धतीने आपल्याला फॉर्म्युला वापरायचे. कॅप हाईट आपली किती आता इथं तयार झाली, अडीच इंच, म्हणजे चार इंच आपली बाही मायनस त्यामध्ये लांब बाही असो मोठी बाही असो इथलं जे हे अंतर आहे पहा आपण इथपर्यंत हे मार्जिन सोडून आपण उंची मोजलेली, त्यामुळे हे अंतर जे आहे ते किती येतं हे पाहायचं आणि मायनस करायचं. तर माझं हे अंतर आलेलं आहे दीड इंच, म्हणून पहा अडीच इंच राहिलं. मग टोटल आपली कॅप हाईट किती आली इथं, अडीच इंच कॅप हाईट आलेली आहे. तर ती आता आपण इथे टाकून घेऊ अडीच इंच कॅप हाईट. या पद्धतीने सुद्धा तुम्ही कॅप हाईट काढू शकता. एकदम सोपी पद्धत आहे कॅप हाईट काढण्याची. आता सव्वा सात इंच आपला मुंडा घेर आलेला तो मी इथून सव्वा सात इंच घेणार आहे. पहा या लाईनवर सव्वा सात इंच कुठे येतं हे पाहायचं आणि मार्किंग करून घ्यायचं. एक तिरकी लाईन ओढायची आणि याचे समसमान आपल्याला चार भाग जे आहेत ते करायचे आहेत. तर असा टेप दुमडायचा आणि सेंटर करायचा. सेंटर करून आपले हे दोन भाग तयार होतात. दोन भाग तयार झाल्यानंतर इथून पहा हा जो एक भाग आहे त्याचा सेंटर करायचा आणि परत हा दुसरा सुद्धा भाग आहे याचाही आपल्याला सेंटर करायचा. यामुळे आपले समसमान चार भाग तयार होतात. पहा एक दोन तीन आणि चार असे समसमान चार भाग आपले तयार झाले पाहिजेत. बाहीला आकार देण्यासाठी इथून मी एक इंच घेतलं. पहा इथून एक इंचावरतीच फक्त मी पॉइंट घेतलाय. हा पहिला पॉइंट आहे जो आपला तो अर्धा इंच वरती घ्यायचा. हा दुसरा पॉइंट सुद्धा आपण असा अर्धा इंच वरती घ्यायचा आणि हा तिसरा पॉइंट अर्धा इंच खाली घ्यायचा. बाहीला आकार देण्याची ही सगळ्यात सोपी ट्रिक आहे, जेणेकरून तुमच्या बाहीमध्ये कुठेही प्रॉब्लेम येणार नाही, बाही ओढल्यासारखी होणार नाही, बाहीमध्ये रिंकल्स येणार नाहीत, बाहीमध्ये फुगासुद्धा येणार नाही. एकदा ही ट्रिक वापरून बघा. एक इंच आहे, इथून पहा या पहिल्या पॉईंटवर येऊन मी इथं सेंटर जो आहे त्या सेंटरला असं आणून पहा इथे या पद्धतीने हा पॉईंट खाली घेतलाय, इथे असं पहा हा आकार दिला. हा झाला आपला पुढचा आकार, बाहीचा पुढचा आकार. आपण खोल खड्डा जो म्हणतो तो तो या पद्धतीने आपला तयार झाला. आता बाहीच्या पाठीमागचा आकार म्हणजे पाठीमागच्या बाजूला जो जोडतो तो आकार कसा तयार करायचा. इथे पहा एक पाव इंचावरती मी पॉइंट देऊन घेतला आणि हा तिसरा पॉइंट आहे तो सुद्धा एक पाव इंच, जास्त वरती न्यायचा नाही, एक पाव इंचच हा पॉइंट जो आहे तो वरती न्यायचा. आणि आकार देताना पहा हे जे पॉइंट आहेत ते फक्त जोडत जायचं, आपोआप बाहीचे आकार जे आहेत ते परफेक्ट तयार होतात. तर इथून पहा मी या पद्धतीने पहा इथे पाव इंचाचा पॉइंट घेतलेला, त्यावरती असं जोडून पहा हा अर्धा इंचाचा पॉइंट आपण सेकंडला घेतलेला, सेकंड नंबरचा, त्यावरती आणून पहा इथे पाव इंचाच्या पॉइंटवर असं, आणि हा डायरेक्ट इथे नेऊन जोडायचा नाही कधी, इथे पहा लगेच इथंच टच करून असं हा आकार द्यायचा. ह्या लाईनवरतीच ही लाईन जी आहे आकाराची ती नेऊन जोडायची. यामुळे आकार जे आहेत ते एकदम परफेक्ट तयार होतात. पानाचा आकार सुद्धा एकदम आपला परफेक्ट कटिंग होऊन निघतो. आकार देऊन झाल्यानंतर दंडघेर, दंडघेर आपला आहे सव्वा सहा इंच. तर इथून मी सव्वा सहा इंचावरती मार्किंग करून घेणार आहे पहा इथे, आणि हे मी जोडून घेते. जोडून घेतल्यानंतर पहा शिलाईसाठी आपलं हे अर्धा इंच जातं आणि इथून हे अर्धा इंच जातं, तर टोटल किती राहिलं पहा बरोबर दीड इंच. ठीक आहे, हे अंतर आपलं किती राहिलं दीड इंच. आता इथे कोणाचं कमी सुद्धा जाऊ शकतं पहा, इथे अर्धा इंचाला एक पॉईंट कमी, इथे अर्धा इंचाला एक पॉईंट कमी, असं जर अंतर तुम्ही कमी गेलं तुमचं शिलाईमध्ये तर हे अंतर पावणे दोन इंच राहू शकतं. इथे मी दीड इंच मार्जिन घेतलं आणि इथेही मी दीड इंच मार्जिन घेतलं. ठीक आहे, इथं आणि इथं दीड दीड इंच मार्जिन घेतलं. दोन असेल ब्लाऊजमध्ये तर ते दोन इंच घ्यायचं. आणि हे पॉईंट आता आपण जोडून घेऊ. जोडल्यानंतर इथे जो अर्धा इंच पॉईंट आपण खाली डाऊन करतो तो घ्यायचा आणि पहा हा आकार असा जोडायचा. तर आपण इथलं जे अंतर पहा, इथलं जे अंतर मोजलेलं होतं ते किती होतं, दीड इंच होतं. तर इथे हे शिलाई मार्जिन आणि इथे हे शिलाई मार्जिन जाऊन पहा दीड इंच आपलं हे अंतर शिल्लक राहिलेलं आहे. आणि इथं थोडं जास्त राहतं कारण इकडे आतमध्ये भाग जरा मोठा असतो, इथे आपण डाऊन केल्यामुळे हा भाग कमी भरतो. तर हा भाग बरोबर आपला दीड इंच शिलाई जाऊन जसा आहे तसा हा दीड इंच पार्ट आपला हा भरला. आणि इथे जर तुमचं मार्जिन जास्त गेलं तर दीडच इंच राहील आणि जर कमी गेलं तर तुमचा इथला भाग हा आहे तो पावणे दोन इंचापर्यंत शिल्लक राहील. तर अशा पद्धतीने एकदम परफेक्ट अशी बाही जी आहे ती आपली तयार होते.
तर इथं सुद्धा पाहू शकता. आता इथं हा आपला फिटिंगचा पॉईंट मी किती सांगितलं, पावणे दोन इंच. आता इथं सुद्धा ही फिटिंग केल्यानंतर अंतर किती भरतंय पहा, बरोबर पावणे दोन इंच. म्हणजे जशी ही ब्लाऊजची बाही आहे तशीच ही आपली बाही तयार झाली. तर किती सोपा असा आपला हा किती सोपी अशी ही ट्रिक आहे ज्यामुळे बाही आपली तयार झाली जशी आहे तशी. कॅपहाईटसुद्धा कशी काढायची हे सुद्धा समजलं. म्हणजे प्रत्येक बाहीमध्ये किती कॅपहाईट घ्यायचं नवीन शिकणाऱ्यांसाठी टेन्शन राहणार नाही. मोजताना फक्त पहा हे जे अंतर आहे ते मोजायचं, इथलं जे हे अंतर असतं ते इथलं अंतर मोजायचं, कारण जसं जसं आतमध्ये जाल तसं तसं हा भाग मोठा होत जातो. म्हणून आपल्याला इथला भाग इथला भाग जो आहे तो मायनस करायचा, एवढं लक्षात ठेवून तुम्ही बाहीचं कटिंग करा. समजत नसेल तर आणखीन डबल व्हिडिओ पाहून तुम्ही तो समजावून घेण्याचा प्रयत्न करा, एकदम परफेक्ट बाही तयार होते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.